राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट अल्पसंख्याक समाजाच्या नेहमी पाठीशी, आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी वक्तव्य करत आश्वासित केले. नंदुरबार जिल्ह्यातील भाजपा,शिवसेना(उबाठा व AIMIMला खिंडार पडले. असंख्य वरिष्ठ पदाधिकारी व कार्यकर्ते आमदार इद्रिस नाईकवाडी यांच्या उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश केले आहे. नंदुरबार येथे JK पार्कच्या सभागृहात राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेलची बैठक घेण्यात आली. अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे होते. नवापूर शहरातून अनिस खाटीक, खलील खाटीक यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. SK public voice न्यूजसाठी नंदुरबार प्रतिनिधी सुनील वळवी यांचा स्पेशल रिपोर्ट. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य मोहन शेवाळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा युवाध्यक्ष सीताराम पावरा, महिला जिल्हाध्यक्ष सीमा सोनगरे, जगदीश जयस्वाल, नरेंद्र नगराळे, नंदुरबार शहराध्यक्ष मोहन माळी, कार्याध्यक्ष अनिल चौधरी, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश पवार, प्रमोद अमृतकर, शोएब खाटीक, पप्पू कुरेशी, युनुस पठाण, आरिफ शेख, जाकीर मिया जहागीरदार, छोटू हाशमी, माजी नगरसेवक साजिद अन्सारी, खालील खाटीक, इंद्रिस पठाण, गुड्डू सय्यद, अझहर मिया जहागीरदार, मुजम्मिल हुसैन, मोईन खाटीक, सिकंदर कुरेशी, मुजाहिद सय्यद, अदनान मेमन, नजमा मेमन, मालती वळवी, इम्रान काकड आदी उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष नायकवाडी म्हणाले की, अल्पसंख्याक समाजाच्या पाठीमागे भक्कम उभा राहणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट मजबूत करण्यासाठी अल्पसंख्याक समाजातील युवकांनी तसेच महिलांनी पुढे यावे. राजकारणात महिलांनी आपला सहभाग वाढवावा, यासाठी अल्पसंख्याक विभागाच्या वतीने विशेष विंग स्थापन करण्यात आला आहे. जोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेत आहेत, तोपर्यंत अल्पसंख्याक समाजाने घाबरण्याचे काहीही कारण नाही. आम्ही विशिष्ट विचारधारेच्या पक्षाच्या सत्तेत असलो तरी त्यांची विचारधारा आम्ही स्वीकारलेली नाही. अजित पवार व राष्ट्रवादी पक्षाने अल्पसंख्याक समाजावर मोठे उपकार केले आहेत. जेव्हा अल्पसंख्याक समाजावर अत्याचार, अन्याय होतो, तेव्हा अजित पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अल्पसंख्याक समाजासोबत भक्कमपणे उभे राहतात. सत्तेत राहून अल्पसंख्याकांची बाजू घेणारे एकमेव नेते अजित पवार आहेत, असे प्रतिपादन अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी केले. राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्याचे अधिकार डॉक्टर अभिजित मोरे यांनी घ्यावे. यासाठी बैठक बोलावून पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून अध्यक्ष निवडीचा मार्ग मोकळा करावा. पक्षात अनेक पद आहेत, प्रत्येक पदांवर नियुक्ती करण्यात यावी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अल्पसंख्याक समाजावर मोठे उपकार आहेत. त्याची परतफेड करण्यासाठी अल्पसंख्याक समाजातील बांधवांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करावा, असे आवाहन नाईकवाडी यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे डॉक्टर अभिजित मोरे म्हणाले की, बोलण्यासारखे बरेच आहे, परंतु हे सगळे मुद्दे निवडणुकीत मांडता येतील. आम्ही कुठल्याही मुद्द्याचे राजकारण करू इच्छित नाहीत. अल्पसंख्याक समाजाच्या पाठीमागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खंबीरपणे उभा होता व यापुढेही उभा राहील, असे त्यांनी सांगितले. सूत्रसंचालन युनुस पठाण यांनी केले.
यावेळी नंदुरबार शहरातून भाजपचे मुस्लिम नेते पप्पू कुरेशी, शिवसेनेचे उपशहर प्रमुख इम्तियाज कुरेशी, फत्तेपूरचे सलमान कुरेशी, एमआयएमचे अमिनुद्दीन शेख यांनी प्रवेश केला. धानोरा गावातील शेकडो युवकांनी आणि महिलांनी योगेश वसावे, सुधाकर वसावे, राकेश वसावे, प्रथम वसावे यांच्या नेतृत्वात प्रवेश केला. त्याचप्रमाणे तळोदा तालुक्यातील खुशगव्हाण गावाचे सरपंच विलास पाडवी, सिद्धार्थ हिरालाल पाडवी इत्यादी सदस्यांनी दीपक दशरथ वळवी यांच्या नेतृत्वात प्रवेश केला. शहादा शहरातील अनिस अन्सारी, वसीम अन्सारी, वसीम मेवाती, आवेश पठाण, अरमान वायरमन, अझहर मेवाती, कालू शेख, मोईन मुख्तार अन्सारी, फेजल अन्सारी, रफिक अन्सारी, इम्रान अबू हसन, कुर्बान अन्सारी आदी कार्यकर्त्यांनी प्रवेश केला.